संत गाडगेबाबांनी तहानलेल्यांना पाणी द्यावं, भुकेलेल्यांना अन्न असा संदेश दिला आहे. त्यांच्या संदेशाप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसात तहानलेल्यांना पाणी उपलब्ध व्हावं या उद्देशाने शिवधारा मिशन फाउंडेशनच्या वतीने बडनेरा येथील रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर प्रवाशांच्या सेवेसाठी पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलंय. स्वाभिमानाचे मुख्य मार्गदर्शक सुनील राणा यांच्या हस्ते झालेल्या उद्घाटन समारंभाला शिवधारा मिशन फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बडनेरा रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर शिवधारा मिशन फाउंडेशनच्या वतीने पानपोईचे उद्घाटन युवा स्वाभिमानी पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांच्या हस्ते करण्यात आले. शिवधारा मिशन फाउंडेशनच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्य केले जाते. त्यापैकी एक गेल्या पंधरा वर्षांपासून बडनेरा रेल्वे स्थानकावर पानपोईच्या माध्यमातून प्रवाशांची तहान भागवल्या जात आहे. तसेच पंजाबराव देशमुख रुग्णालयात रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान तसेच नेत्ररुग्ण सेवा असे विविध उपक्रम फाउंडेशनच्या वतीने सुरू असल्याचे या प्रसंगी सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला झा कार्यक्रमाच्या सुरुवातीला झुलेलाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर सुनील राणा यांच्या हस्ते पानपोईचे उद्घाटन करण्यात आले व नंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन येथे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवप्रतिष्ठान मिशन फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज यहाँ पे आज जो आप इतना सुंदर रेलवे स्टेशन देख रहे हैं, ये माननीय खासदार नवनीत जी राणा इनके बदौलत ये बडनेरा का ये नया काम और इस सुंदर से स्टेशन पे एक बहुत ही बढ़िया सा काम हमारे गुरुजी संतोष जी महाराज के द्वारा किया जा रहा है और ये निरंतर कर सेवा कार्य में व्यस्त रहते हैं और इतना अच्छा जल सेवा का कार्य इनके माध्यम से हो रहा है और उसका लाभ सभी भाविकों को और सभी आए हुए प्रवासियों को मिलेगा। और इस उपलक्ष्य में मैं महाराज जी का और पूरी उनके टीम का नवनीत जी राणा की ओर से बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करता हूँ। और इसी तरह आपका आशीर्वाद और सदैव ऐसे वचन आपके बनाए रखिए और आपका सेवा करने का कार्य जो है ऐसा निरंतर चलते रहे, इसी शुभकामना करता हूँ। धन्यवाद.